नमस्कार Smart Solapurkar, आज आहे 31 डिसेंबर 2024 आणि थोड्याच वेळामध्ये नवीन वर्षाला सुरुवात होणार आहे. 1 तारीख लागणार आहे रात्री 12पासून आणि शहरात जिकडे तिकडे पोलिसाचा बंदोबस्त आपल्याला दिसून येतोय. पोलीस जागोजागी वाहनधारकांची तपासणी करतायत. आपण शहरामध्ये एक फेरफटका मारतोय, कशा पद्धतीचं वातावरण आहे 31च्या निमित्तानं हे पाहतोय. रात्रीचे 11:30 होऊन गेलेले आहेत. शहरात सध्या कशा पद्धतीचं वातावरण आहे हे या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला दाखवतोय. स्विगीची जे ऑर्डर देणारी मुलं आहेत त्यांची संख्या मात्र रस्त्यावर जास्त दिसते. ऑर्डर ऑनलाईन सुरू असल्याचा एक अंदाज आपल्याला लक्षात येतो या निमित्तानं. इथे समोर थोडीशी गर्दी दिसते, गोंधळ थोडंसं सुरू आहे या ठिकाणी. 31stच परिणाम हा दिसून येतोय. दारू पिलेली मुलं गोंधळ करतायत असं वाटतंय थोडंसं. रंगभवनचा जो प्लाझा आहे त्याची लाइटिंग सुरू ठेवायला पाहिजे होती, छान दिसलं असतं. रंगभवनकडून होम मैदान आणि पुढे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकाकडे आम्ही निघालोय डफरिंग चौक मार्गे. चौका चौकामध्ये पोलीस दिसून येत आहेत आपल्याला. पोलिसांचा बंदोबस्त लागलेला आहे शहरामध्ये सगळीकडे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये आता आम्ही आलोय. इकडे पण पोलिसांचा बंदोबस्त दिसतोय. झोमॅटो आणि स्विगीची मुलं रस्त्यावर दिसून येत आहेत ऑर्डर देण्यासाठी निघालेले. छत्रपती शिवाजी महाराज चौकाकडे आता आपण निघालोय.
या ठिकाणी पोलीस मोठ्या संख्येने दिसून येत आहेत. पुण्याकडे निघालेल्या लक्झरी बस आपल्याला या ठिकाणी थांबलेले दिसतात. छत्रपती संभाजी महाराज चौकाकडे आता आपण निघालोय. जाऊ दे. छत्रपती संभाजी महाराज चौक परिसरात करण्यात आलेली रोषणाई. महापालिकेने या ठिकाणी तिरंगा लाईट केली होती, पण बऱ्याच ठिकाणी बंद दिसते. देखभाल महापालिकेकडून होत नाही असं या ठिकाणी आपल्या लक्षात आलेलं आहे. बस स्थानक परिसरामध्ये आता आपण आलोय. रात्रीचे 11:45 होऊन गेलेले आहेत. नवीन वर्ष येण्यासाठी अवघे काही मिनिटे राहिलेली आहेत. छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरामध्ये आपण आलोय. या ठिकाणी संभाजी ब्रिगेडच्या वतीनं दूध वाटपाचा उपक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. संभाजी ब्रिगेडने काय उपक्रम नेमका आयोजित केला होता याची माहिती आता आपण घेऊया. छत्रपती शिवाजी महाराज चौकातला हा पोलिसांचा बंदोबस्त आपण पाहतोय. आता रात्रीचे 12 वाजायला फक्त 5 मिनिटं राहिलेली आहेत आणि या ठिकाणी संभाजी ब्रिगेडच्या वतीनं आयोजित केलेल्या उपक्रमाची माहितीसुद्धा आपण घेत आहोत.
दुधाचं वाटप या ठिकाणी केलं जात आहे तरुणांना. पोलिसांना सुद्धा गुलाब पुष्प दिलं जात आहे आणि दुधाचं वाटप केलं जात आहे. संभाजी ब्रिगेडने हा एक आगळा वेगळा उपक्रम आयोजित केलेला आहे. आपण पाहतोय छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये पोलिसांकडनं वाहनधारकांची चौकशी केली जात आहे.
वर्षापासून आम्ही जे आजचा युवक आहे तो पाश्चात्य देशाचं अनुकरण करून
पोलिसांकडून वाहन चालकांची चौकशी केली जात आहे. ब्रीथ अनालायझरद्वारे यांची तपासणी केली जात आहे.
अत्याधुनिक मशीनद्वारे या ठिकाणी अल्कोहोल जे आहे ते मिळतं का काय, याचं चित्र जे आहे ते वाहनधारकांकडून करण्यात येते. त्यामुळे आपण जर पाहायला गेलं तर
रात्रीचे 12 वाजलेले आहेत आणि आपण पाहतोय छत्रपती शिवाजी महाराज चौक परिसरामध्ये संभाजी ब्रिगेडच्या वतीनं दूध वाटपाचा उपक्रम सुरू आहे. पोलिसांकडनं नाकाबंदी करून वाहनांची चौकशी केली जाते, वाहनधारकांची माहिती घेतली जाते. काही ठिकाणी फटाक्यांची आतिषबाजी सुरू असल्याचं सुद्धा आपल्याला दिसतंय. शहरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणाहून नवीन वर्षाचं स्वागत आतिषबाजीने केलं जातं. फटाक्यांचा आवाज येतो या ठिकाणी आता आपल्याला. Smart Solapurkar, नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. 12 वाजलेले आहेत आणि शहरातलं एकूणच वातावरण आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवतोय. कशा पद्धतीनं शहरात रात्री 12 वाजता हालचाल सुरू आहे हे या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला दाखवलेलं आहे. पोलिसांनी जागोजागी नाकाबंदी लावलेली आहे, तपासणी सुरू आहे, त्यामुळे कुठेही हुल्लडबाजीचा प्रकार दिसून आलेला नाही आहे. छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये आपण पाहिलं ब्रीथ अनालायझरच्याद्वारे वाहन चालकांची तपासणी केली जाते. मद्यप्राशन करून कोणी येतंय का किंवा वाहन चालवतंय का याची माहितीसुद्धा घेतली जाते. जागोजागी अशा पद्धतीचे स्टॉल सुरू आहेत. पोलिसांची नाकाबंदी दिसून येत आहे. जागोजागी पोलिसांकडनं वाहन चालकांची तपासणीसुद्धा सुरू आहे. हुल्लडबाजी करणाऱ्यावर कारवाईसुद्धा करण्यात येत आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक परिसर आपण दाखवतोय. या ठिकाणी काही तरुण बाबासाहेबांना अभिवादन करताना दिसतात आपल्याला. पोलीस सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. या ठिकाणी नवीन वर्षाचं सेलिब्रेशन करतायत लोक. केक कट केलेला आहे आत्ताच या ठिकाणी. फटाक्यांची आतिषबाजी सुरू आहे. आसरा चौक परिसरामध्ये आता आपण आलोय. या ठिकाणी सुद्धा पोलिसांकडनं नाकाबंदी आहे, वाहनांची तपासणी केली जात आहे.
छोटे फंक्शन के लिए Mayur classic AC banquet hall मिलेगा सिर्फ 10,000 रुपयों में. Mayur classic AC banquet hall, जुड़े Solapur. Management by Spice and Ice Events.
Jayesh Darbi collection, cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, सोलापूर.